Welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत सुकी भरलेली सिमला मिरची. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. भरली ढबू मिरची बनवण्यासाठी इथं मी पाव किलो ढबू मिरची असे स्वच्छ धुवून असं चार भागात कट करून घेतलेले आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, सुकं खोबरं पावडर, कोथिंबीर, चिंचगुळाचा कोळ, शेंगदाण्याचा कूट, मीठ, तिखट, धना जिरा पावडर, गरम मसाला, जिरे, मोहरी, हिंग, हळद व तेल. इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला ढबू मिरची तळून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनटं ढबू मिरची तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तीन मिनटं आता आपली झालेली आहेत. हे पहा, छान ढबू मिरची तळलेली आहे. आता ही ढबू मिरची काढून घ्यायची आहे. व ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे व पाच मिनटं ठेवायचं आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मोहरी, जिरे टाकायचे आहेत. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. छान कांदा परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तो सुद्धा एक दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये सुकं खोबरं बारीक केलेलं घालायचं आहे, ते सुद्धा एक मिनिट परतून घ्यायचं आहे. चवीसाठी अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिंच व गुळाचा कोळ घालायचा आहे. थोडासा हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद पावडर, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मग सगळा मसाला हा छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व एक दहा मिनटं हे मिश्रण थंड व्हायला ठेवायचं आहे. नंतर मग मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. तर आपली दहा मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण थंड झालेलं आहे. व इकडं ढबू मिरची ही मी झाकून ठेवलेली होती तळलेली, ती सुद्धा आता हे बघा सॉफ्ट झालेली आहे. तर ढबू मिरची तळल्यानंतर झाकून ठेवणं फार गरजेचं आहे. आता यामध्ये हा मसाला भरायचा आहे.
अशाच पद्धतीनं बाकीच्या पण मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. इथे सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता ही कढई गॅसवर ठेवायची आहे व पाच मिनिटं झाकून ह्याला वाफ काढायची आहे. तर इथं आपली पाच मिनिटं झालेली आहेत. हे पहा, छान अशी ही ढबू मिरची सुकी भरलेली वाफून झालेली आहे. तर कुणाला ग्रेव्ही वगैरे पाहिजे असेल तर हा मसाला घालायचा आहे व थोडंसं पाणी घालून ग्रेव्हीची सुद्धा तुम्ही करू शकता. आता गॅस बंद करून घेऊया व ढबू मिरची सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, मस्त अशी ही सुकी सिमला मिरची भरलेली आता इथं खाण्यासाठी तयार आहे. तर अशा पद्धतीनं ही मिरची सुकी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.